कुंभ राशी जानेवारी दोन हजार पंचवीस महिना अत्यंत महत्त्वाचा आणि परिवर्तन घडणारा काळ. सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस चा जानेवारी महिना एक अत्यंत महत्त्वपूर्ण, उत्कंठावर्धक आणि परिवर्तनशील काळ ठरणार आहे. हा महिना तुमच्या जीवनाच्या विविध पैलूंमध्ये अनेक नवीन दृष्टिकोन उघडेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि जीवनातील ध्येय साधण्यासाठी एक नवीन दिशा मिळेल. गुरु आणि शनी ग्रहांचा संयुक्त प्रभाव तुमच्या जीवनातील गोंधळ, अनिश्चितता आणि वैयक्तिक संघर्षांवर प्रकाश टाकून तुम्हाला अधिक स्पष्टता, शांतता आणि नियंत्रण मिळवण्यास मदत करेल. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे मानसिक स्पष्टता आणि आत्मनिरीक्षण. जानेवारी महिन्यात शनी ग्रहाचा प्रभाव तुमच्यावर लक्ष केंद्रित करेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनाच्या विविध पैलूंबद्दल गहन विचार करायला भाग पाडेल. शनी ग्रहाने तुमच्यावरील प्रभावामुळे तुम्हाला मानसिक दृष्टिकोन अधिक परिपक्व होईल आणि तुमच्या आधीच्या विचारधारेला नवा आकार मिळेल. तुमच्या आयुष्यातील जुन्या पद्धती, विचारधारा आणि विश्वास प्रणालीवर शंका येऊ शकतात आणि यामुळे तुम्ही आपल्या पद्धतीवर पुनर्विचार करून त्यात सुधारणा करू शकणार आहात. यामुळे तुमच्या जीवनातील अनेक कठीण मुद्दे सुटण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला तुमच्या निर्णयांची परिणामकारकता जाणवणार आहे आणि अनेक वेगळ्या क्षेत्रांमध्ये तुमच्या मार्गदर्शनाची आवश्यकता कमी होईल. तुम्हाला अधिक आत्मविश्वास मिळेल आणि तुमचे निर्णय घेण्याचे कौशल्य सुधारेल. तुमच्या आयुष्यातील विविध प्रश्न, जे तुमचं मन खूप दिवसांपासून गोंधळले होते, ते शांत होणार आहे. या महिन्यात तुम्ही खूप सोप्या पद्धतीने तुमचं आत्ममूल्य आणि आयुष्याच्या उद्देशांची ओळख करून घेणार आहात. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात तुमच्या आर्थिक जीवनात काही महत्त्वाचे बदल घडणार आहेत. गुरु ग्रह, जो आपल्या जीवनातील वित्तीय गोष्टींमध्ये सकारात्मकता आणतो, तुमच्या पैशाशी संबंधित सर्व मुद्द्यांची स्पष्टता आणण्यास मदत करणार आहे. तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिरता अधिक मजबूत होईल आणि तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात अधिक उत्पन्न मिळण्याचे आणि पूर्वीच्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याचे संकेत तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या आर्थिक बाबतीत विचारशीलतेची आणि नियोजनाची आवश्यकता राहणार आहे. कदाचित तुमच्याकडे काही अशी संधी येईल जिथे तुम्हाला मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ मिळू शकणार आहे. तुम्ही तुमच्या खर्चाचे पुनर्नियोजन कराल आणि तुमचे बचत नियोजन सुधारण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येणार आहे. कदाचित तुम्हाला तुमच्या व्यवसायातील कामाच्या पद्धतीत काही बदल केले तर तुम्हाला व्यवसायात अधिक फायदा होईल. वित्तीय बाबतीत तुम्ही अत्यंत सकारात्मक निर्णय घेणार आहात आणि तुमच्या योजना हळूहळू कार्यान्वित होतील.
तुम्हाला फक्त या महिन्यात थोड हुशारीने नियोजन करावे लागणार आहे, थोड डोक्याचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळे या महिन्यात तुम्ही आर्थिक बाबतीत हुशारीने निर्णय घेऊन चांगला फायदाही मिळवू शकणार आहात. तुम्ही पैसे वाचवण्यास आणि त्याचा योग्य वापर करण्यास अधिक समर्पित असाल. करिअर आणि व्यवसायातील महत्त्वपूर्ण बदल घडून येणार आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात त्यांच्या व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल दिसून येतील. शनी आणि गुरु ग्रह यांच्या संयुक्त प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये नवीन दिशा मिळेल. हे तुमचा आत्मविश्वास वाढवण्याचा आणि तुमच्या कामामध्ये तुमचं स्थान सुधारण्याचा काळ असणार आहे. तुम्हाला आपल्या कामाच्या क्षेत्रात अधिक उंचीवर पोहोचण्याची संधी मिळणार आहे. फक्त मेहनत घेण्याच्या बाबतीत मागे हटू नका. या संधीचं सोनं तुम्ही नक्की करणार आहात. तुम्ही तुमच्या कामाच्या क्षेत्रातील दृष्टिकोन, कार्यपद्धती आणि सहकार्यात सुधारणा करू शकाल. तुम्ही तुमच्या नेतृत्व गुणांना पुन्हा साकारत तुमचं कदाचित काही मोठ्या प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळेल. जे लोक वेगवेगळ्या व्यावसायिक क्षेत्रांत कार्यरत आहेत त्यांना काही संचाराच्या मुद्द्यांवर विजय मिळण्याचे संकेत आहेत. तुमचं काम अधिक सुव्यवस्थित आणि परिपूर्ण होईल. तुमच्या कामाच्या संदर्भात तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला तुमच्या खूप जुन्या योजना किंवा जुन्या संपर्कांवरून फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायाला गती देणारे कोणतेही पाऊल उचलाल आणि ते तुमच्या हितासाठी वापराल. त्यामुळे आलेली संधी ओळखा आणि त्या दिशेने पाऊल उचला. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांचे नातेसंबंध अधिक मजबूत आणि सुसंवादपूर्ण होण्याची संधी मिळेल. या महिन्यात तुमचं कुटुंब आणि जोडीदार यांच्याशी तुमचे संबंध अधिक चांगले होणार आहेत. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या नात्यातील अडचणी समजून त्यावर काम करण्याची संधी मिळेल. कुटुंबियांसोबत तुम्ही अधिक खुल्या मनाने संवाद साधू शकणार आहात. तुमच्या जोडीदाराशी तुमचे मतभेद संपुष्टात येतील. तुम्ही एकमेकांच्या भावनांचा आदर करत अधिक मजबूत आणि विश्वासार्ह नातेसंबंध निर्माण करू शकाल. या महिन्यात तुमच्यासाठी विशेषतः प्रेमाच्या बाबतीत वेळ उत्तम ठरणार आहे. तुमच्या नातेसंबंधांची आणि कुटुंबियांची स्थिती स्थिर होईल. आणखी काही व्यक्तींना कुटुंबातील मोठ्या सदस्यांच्या सहकार्याची आणि सल्ल्याची महत्त्वाची मदत मिळेल. तुमचं घरचं वातावरण अधिक शांत, समजूतदार आणि प्रेमळ होईल. तुमच्या नात्यात असलेल्या अडचणी सोडवण्याची ही योग्य वेळ आहे. तुमच्या नात्यामधील अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा. जानेवारी महिना तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने एक सकारात्मक काळ असेल. शनी आणि गुरु ग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या आरोग्याचा योग्य अभ्यास, मानसिक ताण आणि भावनिक विकारावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता तुम्ही साधू शकणार आहात.
तुम्ही अधिक शारीरिक सक्रियता स्वीकाराल आणि मानसिक विश्रांतीला महत्त्व द्याल. तुम्ही योग, ध्यान किंवा इतर विश्रांती तंत्रांचा वापर करून मानसिक शांती मिळवू शकाल. तुमचे आहार, विहार आणि जीवनशैलीत सुधारणा होईल. आरोग्यावरील लक्ष केंद्रित करणे आणि तुमच्या जीवनात सकारात्मकता आणणे तुमच्यासाठी आवश्यक ठरेल. गुरु ग्रह तुमच्यात आध्यात्मिक जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. तुम्हाला तुमच्या जीवनातील उच्च उद्देशांची आणि ध्येयांची ओळख होईल. तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या शांतता मिळवून तुमच्या जीवनाच्या गंतव्याचा शोध घेणारा एक नवीन मार्ग मिळेल. तुमचं मन अधिक दृष्टिकोनात्मक आणि उंच होईल. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिना कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरेल. आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातील मोठे बदल घडून तुमच्यासमोर एक नवा मार्ग उघडेल. या महिन्यात तुमचे जीवन अधिक स्पष्ट, समृद्ध आणि सुखकर होईल. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि तुमचं जीवन अधिक सुसंगत होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.